या राज्यामध्ये जरी महायुती असली तरीही सर्वांना आपापला पक्ष वाढवायची मुभा आहे.
आता असं आहे की ज्याचा इशारा त्यालाच लागू होतो. मला असा इशारा कोणाला द्यायचा नाही, कारण मी राज्य पातळीवरचा नेता आहे, मी गल्लीतला नेता नाही आहे.
जालना विधानसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जालना विधानसभेच्या जागेवर भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांनी आता दावा केला आहे. पारंपरिकरित्या महायुतीमध्ये शिवसेनेकडे जाणाऱ्या या जागेवरती आता भाजपाने दावा केल्याचं समजतंय. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी तसं पत्र दिल्याची देखील माहिती आहे. raosaheb danve यांचे बंधू भास्कर दानवे हे कदाचित या मतदारसंघातून विधानसभेसाठी उभे राहू शकतात. दुसरीकडे दानवे यांचे राजकारणातले पारंपरिक प्रतिस्पर्धी arjun khotkar यांनी अर्थातच ही जागा शिवसेनेला सुटेल असा विश्वास व्यक्त केला आहे. त्यामुळे महायुतीमध्ये ही जागा कोणाच्या वाटेला येणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेलं आहे. असं असताना arjun khotkar आणि raosaheb danve यांनी एकमेकांच्या विरोधात प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. दानवे आणि खोतकर यांच्यामध्ये राजकीय आरोपांची काय जुगलबंदी रंगली आहे बघूया.
या राज्यामध्ये जरी महायुती असली तरीही सर्वांना आपापला पक्ष वाढवायची मुभा आहे आणि जागा कोणी मागू शकतं ना. शेवटी निर्णय गुणवत्तेच्या आधारावर, निवडून येण्याच्या आधारावर त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे निवडून जो येईल त्याच्या संदर्भातला निर्णय होईल. उद्या मी अगोदर जाहीर केलं, ही जागा माननीय अरविंद चव्हाण साहेबाला सुटली तर अरविंद चव्हाण साहेबांचं काम मीच करील, ही जागा भास्कर दानवेला सुटली तर किंवा भारतीय जनता पक्षाला सुटली तर हे काम मीच करील, आणि ही जागा शिवसेनाला सुटली, आम्हाला सुटली तर ते दोघंही माझं काम करतील. त्यामुळं काय आमच्यामध्ये वादविवाद काहीच नाही.
तुम्हाला वाटते का तसं की हो बाबा तुम- तुमचं नाव ते लोकसभेमध्ये घेतायत, असं करतायत, तसं करतायत, गद्दारी झाली अशा पद्धतीने तुम्हाला साथ देतील असं वाटतंय?
नाही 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 ते मागच्या विधानसभेला धरून होतं त्या गोष्टी, त्या मागच्या विधानसभेला ते झालं म्हणून त्यामुळं असं काही थोड्याफार प्रमाणात झालं असेल. मग आता असं काही झालं तर पुढे लोकसभा आहे ना.
काही ठिकाणी कार्यकर्त्यांचे आग्रह आहे जास्तीचे, त्या ठिकाणचं ते जागा वाटपाचं राहिलं, तिढा वगैरे काही नाही.
जालन्यातली जागा जर भाजपला नाही सुटली, शिंदे सेनेला सुटली, तर भाजप त्यांच्यासोबत काम करेल.
असं हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अनुशासन पाळणारे आहेत आणि अनुशासनाच्या बाहेर जात नाही. आणि एखादा कार्यकर्ता जर गेला तर त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न आम्ही करू, नक्कीच करू.
याच प्रश्नाला जोडून आहे की अं, जर महायुतीमध्ये भाजपला आमचं काम केलं नाही तर पुढे लोकसभेच्या निवडणुका होणार नाहीत, अशा पद्धतीचा इशारा जो आहे तो खोतकरांनी दिला.
आता असं आहे की ज्याचा इशारा त्यालाच लागू होतो. मला असा इशारा कोणाला द्यायचा नाही, कारण मी राज्य पातळीवरचा नेता आहे, मी गल्लीतला नेता नाही आहे.
तुम्ही प्रदेशाध्यक्ष असताना भाजपला मोठे यश मिळालं होतं. त्यानंतर पुन्हा प्रदेश भाजपनं तुमच्या आता विधानसभेची जबाबदारी दिली. एकंदरीत काय चित्र आहे?
यश काय कोण्या एकट्या माणसामुळं मिळत नसतं, एक सामूहिक प्रयत्न कर केल्यातून यश मिळत असतं. मी अध्यक्ष होतो म्हणून यश मिळालं असं मला म्हणता येणार नाही. सगळे देवेंद्रजी फडणवीस होते, चंद्रशेखर बावनकुळे होते, चंद्रकांत दादा होते, गिरीश महाजन होते. ही सगळी आमची टीम आहे, ही टीम वर्क आहे. आत्ताही जरी मी प्रमुख असलो तरी काय मीच ओढतो एकटा असं नाही आहे. आम्ही सामूहिकरित्या सगळेजण प्रयत्न करतो. त्याही वेळेस सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले म्हणून आम्हाला यश मिळालं. आत्ताही आम्ही प्रयत्न करतो.
हिंदू धर्म पाळणारे लोक कार्यकर्ते.
आमचा काही कोणावर रोष नाही आहे. आमची ताकद आम्ही कमी पडलो एवढंच आम्ही सम-, म्हणू शकतो. कोणाच्या भरोश्यावर आम्ही निवडणूक लढत नाही की ते होते म्हणून आम्ही निवडणूक जिंकू शकतो. आतापर्यंत ते थोडे होते आमच्यासोबत.
आणि आता जो इशारा दिलाय की कोणी म्हणते की माझ्यामुळे पडले, माझ्यामुळे पडले, कोणा संदर्भात?
तुम्ही स्टेटमेंट मी तुमचंच पाहिलं तुमच्या टी व्हीवर की आमच्यामुळं raosaheb danve. अरे तुम्ही जे सांगितलं तेच मी म्हणलंय. आणि मला असं वाटतं की माझ्यापेक्षा तुलाच जास्त माहिती आहे की असं कोण म्हणतं. माणूस जिंकल्याच्या नंतर माझ्यामुळे यश मिळालं असे म्हणणारे महा महापुरुषित आहे, पण माझ्यामुळं हरलो असे म्हणणारे महाभाग मी आत्ताच पाहायला लागलो या निवडणुकीत.